Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.
नमस्कार. आज आपण मराठी भाषेच्या एका खास भागाबद्दल बोलणार आहोत. असे शब्द जे आपल्या मनात अचानक आलेल्या उत्स्फूर्त भावनांना वाट करून देतात. खरं तर हे शब्द म्हणजे भाषेचं हृदयच आहेत, जे थेट आपल्या भावनांशी जोडलेलं आहे. चला तर मग या जगात जरा डोकावून पाहूया.
कधी विचार केलाय का, काहीतरी अफलातून पाहिल्यावर आपल्या तोंडून वा किंवा काहीतरी चुकल्यावर अरे रे असे शब्द आपोआप कसे काय बाहेर पडतात? आपण सगळ्यांनीच हे अनुभवलं असेल, नाही का? तर मराठी व्याकरणात या गोष्टीला एक खास स्थान आहे.
तर हे जे शब्द आहेत ना, त्यांनाच मराठी व्याकरणात केवलप्रयोगी अव्यय असं म्हणतात. म्हणजे काय, तर असे शब्द जे आपल्या मनात विचार पूर्ण तयार होण्याआधीच तोंडून बाहेर पडतात. गंमत म्हणजे ते वाक्याचा भाग नसतात, ते पूर्णपणे स्वतंत्र असतात. म्हणूनच त्यांना उद्गारवाचक शब्द असंही म्हटलं जातं.
आता ह्या शब्दांमागे एक खूप महत्त्वाचा आणि एकदम सोपा नियम आहे, जो त्यांना व्याकरणातल्या बाकी शब्दांपेक्षा एकदम वेगळं करतो.
हे शब्द सहसा वाक्याच्या सुरुवातीला येतात आणि त्यांच्यापुढे असतं उद्गारवाचक चिन्ह. ते वाक्याचा हिस्सा नसतात, ते फक्त त्या वाक्याला एक इमोशनल टच, एक भावनिक सुरुवात देतात. त्या क्षणाची भावना दाखवली की त्यांचं काम संपलं.
आणि इथे सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे, या शब्दांचं वर्गीकरण कसं होतं माहितीये? त्यांच्या रूपामुळे नाही, तर ते कोणती भावना व्यक्त करत आहेत यावरून. म्हणजे शब्द कोणता आहे यापेक्षा त्यामागची भावना काय आहे हे महत्त्वाचं. आणि याचमुळे हे शब्द इतके खास आहेत.
चला तर मग आता बघूया की आपली मराठी भाषा आनंदापासून ते तिरस्कारापर्यंत या सगळ्या भावना वेगवेगळ्या शब्दांमधून कशी व्यक्त करते.
इथे बघा, प्रत्येक भावनेसाठी कसे खास शब्द आहेत. वाह वाह म्हटलं की आनंदच जाणवतो, अरे अरे म्हटलं की दुःख, शाब्बास हा शब्द सरळ सरळ कौतुक करतो आणि छी हा तिरस्कार दाखवतो. म्हणजे शब्द आणि भावना यांचे एकदम डायरेक्ट कनेक्शन आहे.
उदाहरणार्थ हे वाक्य बघा, आहाहा. हा एक शब्दच त्या फुलाचं सौंदर्य पाहून मनात आलेला तो सगळा आनंद व्यक्त करतो. या एका शब्दामुळे त्या वाक्याला एक वेगळीच इमोशनल डेप्थ मिळते.
किंवा इथे बघा, शाब्बास हा शब्द कौतुक किंवा प्रशंसा दाखवतो. एका अर्थाने तो प्रोत्साहन देण्याचं काम करतो. वाक्याच्या आधी येऊन तो अख्ख्या वाक्याचा टोन सेट करतो.
आणि याचा अगदी उलट, छी हा शब्द ऐकताच आपल्या मनात आलेला तिरस्कार किंवा चीड स्पष्ट होते. म्हणजे बघा, एका लहानशा शब्दात किती मोठी भावना व्यक्त करण्याची ताकद आहे.
आता बोलूया आश्चर्याबद्दल. मराठीत आश्चर्याचे सुद्धा वेगवेगळे फ्लेवर्स आहेत असं म्हणूया. काहीतरी खूप मोठं भव्य दिव्य पाहिलं की तोंडून अब ब असं निघतं. काहीतरी धक्कादायक, भीतीदायक घडलं की बाप वे, आणि काहीतरी अगदी अनपेक्षित घडलं की अरे चा. प्रत्येक शब्दात आश्चर्याची एक वेगळीच मजा आहे.
बरं, आता आपण अशा शब्दांकडे वळूया जे फक्त भावना नाही, तर बोलताना प्रतिसाद देण्यासाठी, म्हणजे होकार, नकार किंवा कोणाला तरी बोलवण्यासाठी वापरले जातात. हे किती सोपं आणि परिणामकारक आहे बघा. ठीक म्हटलं की समोरच्याला कळतं की होकार आहे आणि छे म्हटलं की विषय संपला, स्पष्ट नकार. हे छोटे छोटे शब्द संवादात खूप मोठा फरक पाडतात.
याशिवाय कोणाला हाक मारायची असेल तर अरे किंवा अहो वापरलं जातं आणि कोणाला गप्प करायचं असेल तर चूप किंवा गुपचूप सारखे शब्द आहेतच. हे सगळे शब्द आपल्या रोजच्या बोलण्याचा अविभाज्य भाग आहेत, नाही का?
आता आपण केवल प्रयोगी अव्ययांच्या काही गमतीशीर प्रकारांबद्दल बोलूया. हे असे शब्द आहेत जे कोणतीही स्पष्ट भावना व्यक्त करत नाहीत, पण तरीही आपल्या बोलण्यात ते खूप महत्त्वाचे आहेत.
यांना म्हणतात व्यर्थ उद्गारवाचक. म्हणजे काय, तर असे शब्द जे वाक्यात येतात पण त्यांचा काही विशेष अर्थ नसतो, ते कोणतीही भावना दाखवत नाहीत. जसं की म्हणे किंवा बापडा. उदाहरणार्थ, वर्गात म्हणे मुलांनी गडबड केली. यातल्या म्हणे या शब्दाचा काही खास अर्थ नाहीये, पण तो बोलण्याच्या ओघात येतो आणि बोलण्याला एक सहजता देतो.
आणि कधीकधी बोलताना असं होतं ना की आपल्याला काहीतरी आठवत नाही, तेव्हा आपण बोलणं थांबवत नाही, आपण बरं का सारखे शब्द वापरतो. हे शब्द आपल्याला विचार करायला वेळ देतात आणि बोलण्याचा फ्लोसुद्धा तुटत नाही. यांनाच पादपूरणार्थक किंवा पालुपद असंही म्हणतात.
तर सांगायचा मुद्दा हा आहे की हे सगळे शब्द, मग ते भावना व्यक्त करणारे असोत किंवा बोलण्याच्या ओघात येणारे फिलर्स, हे मराठी भाषेला एक भावनिक पोत आणि एक नैसर्गिक लय देतात. हे फक्त व्याकरणाचे नियम नाही आहेत, तर आपल्या बोलल्या जाणाऱ्या भाषेचा जिवंत आत्मा आहेत.
आणि हाच विचार आपल्याला एका मोठ्या प्रश्नाकडे घेऊन जातो. प्रत्येक भाषेत असे काही खास भावनिक शब्द असतात का, ज्यांचं
All MPSC related Marathi grammar, please do visit site app/marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.
दुसऱ्या भाषेत
all